वेळीच हस्तक्षेप करून पोलिसांनी भरधाव कंटेनर थांबवला, मोठा अनर्थ टळला. सोलापूर शहरात भरधाव वेगाने आणि धोका निर्माण करत जात असलेल्या कंटेनरला वेळीच अडवून पोलिसांनी सोलापूर शहर पोलिसांनी संभाव्य अपघात व जीवितहानी टाळली. या धाडसी कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. सकाळी सुमारे दहा वाजता सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री राजन माने हे कार्यालयाकडे जात असताना नियंत्रण कक्षाकडून त्यांना माहिती मिळाली की कोंडी परिसरातून एक कंटेनर क्रमांक के ए त्रेसष्ट शहाऐंशी बारा अत्यंत वेगाने आणि आडव्या तिडव्या पद्धतीने हैदराबाद दिशेने जात आहे. ही माहिती मिळताच त्यांच्या शासकीय वाहनाचे चालक पोलीस चौतीस पस्तीस अमित पाटील यांनी प्रसंगावधान राखून वाहन वळविले व संबंधित कंटेनरचा पाठलाग सुरू केला. त्यांनी ही माहिती नियंत्रण कक्षाला तात्काळ कळवली. शेवटी शेळगी ब्रिजजवळ कंटेनर अडवण्यात आला. कंटेनर चालकाची प्राथमिक चौकशी केल्यानंतर त्याला जोडभावी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. त्याच्याविरुद्ध मोटर वाहन अधिनियमाच्या कलम एकशे चौऱ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करून न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याला रुपये चार हजार इतका दंड ठोठावला. याशिवाय सदर कंटेनरवर प्रलंबित असलेला तेरा हजार सातशे रकमेचा दंडही वसूल करण्यात आला आहे. या कारवाईत खालील अधिकाऱ्यांचा मोलाचा सहभाग राहिला. पोलीस चौदा बहात्तर सचिन जावळे, अमित पाटील, श्री इंगळे, चेतन रुपनर व लक्ष्मण घोडके या संयुक्त प्रयत्नामुळे एक मोठा संभाव्य अपघात टळला. शहरवासियांनी या तात्काळ आणि धाडसी कार्यवाहीबद्दल पोलिसांचे आभार मानले आहेत.